आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
महानगरपालिका जन्ममृत्यू विभागात चाललेला भ्रष्टाचार बंद झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
महापालिका जन्ममृत्यू विभागात चाललेला भ्रष्टाचार बंद झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
नमस्कार, मी सादिक शेख, संस्थापक अध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी मंच व तसेच मानव अधिकार संरक्षण संघटना. आज या ठिकाणी आमच्या लाक्षणिक उपोषणामध्ये जे महत्वाचा मुद्दा असा आहे, सोलापूर शहरातील महानगरपालिका अतिक्रमण विभागामध्ये जे पुनर्नियुक्त अतिक्रमण अधिकारी आहे बनसोडे यांची तात्काळ हकालपट्टी करण्याबाबत या ठिकाणी आम्ही उपोषण करत आहे. कारण सोलापूर शहरामध्ये आपण बघत असाल, गरीब असो, फळ विक्रेता, पथ विक्रेता, त्याचबरोबर छोटे व्यापारी यांच्यावर कुठलीही नोटीस न देता डायरेक्ट थेट त्यांच्या उपजीविकेवर एक गदा आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी बनसोडे करत आहे. ते अगोदर या ठिकाणी महानगरपालिका अधिकारी विभागामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, त्याच्या कामाची संपूर्ण चौकशी करा आणि आजपर्यंत त्यांनी ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमणाचा कारवाई केली आहे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन स्वतः निरीक्षण करा. त्यांनी कुठल्याही खोकेधारकांना, पद विक्रेत्याला, फळ विक्रेत्याला जे नोटीस असतात, पथ विक्रेता अधिनियमामध्ये एक अधिनियम आहे, त्यामध्ये कुठल्याही अतिक्रमणाला, कुठल्याही पथ विक्रेत्याला कारवाई करण्यापूर्वी 30 दिवसाआधी त्याला नोटीस द्यायला पाहिजे. परंतु कोणत्याही विक्रेत्याला परवाना नसले अधिकाऱ्यांना, परवाना नसलेल्या विक्रेत्यांना नोटीस देणे बंधनकारक आहे. आणि त्या नोटीसीमध्ये असं नमूद केलं पाहिजे की आपण कोणत्याही अधिकाऱ्यांनी ते पथ विक्रेत्याला हटवण्यापूर्वी योग्य ते नोटीस देणे. प्रत्येक शहरात टाउन वेंडिंग कमिटी, ज्याला TVS स्थापना म्हणतात, TVS स्थापनामध्ये स्वतः विक्रेत्यांची नोंद पाहिजे. त्यामध्ये व्यवसायासाठी निश्चित क्षेत्र झोन देणे पाहिजे, परवाना ओळखपत्र देणे पाहिजे, असे अनेक त्या ठिकाणी नोंद आहे, त्या ठिकाणी अधिनियम आहे. या पथ विक्रेता अधिनियमाला धाब्यावर ठेवून हे अतिक्रमण अधिकारी बनसोडे यांनी सोलापूर शहरामध्ये दडपशाहीचा प्रयत्न सुरू केलेला आहे.
ज्या प्रकारे हिटलर होता त्या प्रकारे हे बनसोडे हिटलरशाही करून अनेक लहान व्यावसायिकावर दडपशाही करणे, त्यामध्ये 3-4 पोलीस लोक जे महापालिकेने त्यांना घेतलेलं आहे त्यांना घेऊन दडपशाही करतात. खरं तर पथविक्रेता अधिनियमाला आजपर्यंत कुठल्याही प्रकारे सोलापूर शहरामध्ये लागू करण्यात आलेला नाही. यासाठी आमची मागणी अशी आहे की हे पथविक्रेता अधिनियम 2014 या नियमाखाली सर्व पथविक्रेता, फळ विक्रेता, लहान उपजीविका करणारे, रोडच्या कडेला खडून थांबून जे विक्रेता आहे त्यांना अधिनियमामध्ये घेऊन त्यांचे ओळखपत्र, त्यांची नोंद घेणे पाहिजे. परंतु हे कुठलेही अधिनियम सोलापूरमध्ये दिसत नाही. फक्त महानगरपालिका अतिक्रमण विभागाची गाडी आली, पडापडी सुरू झाली आणि बंद दरवाजाच्या आड हात मिळवणी करून अनेक लोकांसोबत भ्रष्टाचार करण्याचं काम या ठिकाणी बनसोडे करत आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करत आहे. त्यांची पुनर्नियुक्ती हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे, त्यांची तात्काळ हकालपट्टी करावी आणि यापूर्वी त्यांनी सेवेत असताना जे काम केलेलं आहे त्याच्यावर SIT मार्फत, ACB मार्फत स्वतंत्र त्याच्या जंगम मालमत्तेची चौकशी करून त्याची एक समिती स्थापन करून त्याच्यावर कारवाई करावी. अन्यथा येणाऱ्या काळात पथविक्रेता, फल विक्रेता, उपजीविका करणारे लहान पथविक्रेता ह्या सगळ्यांना घेऊन शेकडोच्या संख्येमध्ये आम्ही महानगरपालिकेचा घेराव करणार आहे. हेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.